तर शेतकरी मित्रांनो, हा जो वाल घेवडा केलेला आहे तर याचं संपूर्ण व्यवस्थापन कशा पद्धतीने असतं आणि त्याची लागवड कशी केली जाते, बेडमध्ये कुठली खतं वापरली जातात, तिथून पुढे लागवड कशा पद्धतीनं रोपांच्या साहाय्याने का बियांच्या साहाय्याने केली जाते, तिथून पुढची बांधणी, त्याच्या फवारण्या आणि व्यवस्थापन हे आपले शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांकडनं आपण जाणून घेऊयात. तर सर्वात प्रथम शेतकऱ्यांना तुमची ओळख करून द्या.
अ, माझं नाव विकास शंकर पाटील, मारुल हवेली.
हम्म. हे तुमचं क्षेत्र किती गुंठ क्षेत्र आहे?
हे दहा गुंठा आहे.
आणि हे घेवड्याची लागवड करणं तुमच्या डोक्यात कसं काय विचार आला?
विचार म्हणजे मी यूट्यूबवरच बघितला होता हे का प्लॉट, आणि त्याच्या अनुषंगानं मी करत गेलो.
हा, मग ही व्हरायटी तुम्ही कुठली केलेली आता?
हे आता अंकुरची डॉली म्हणून व्हरायटी आहे.
हम्म.
आपल्या दिवशी घेवड्यागतच शेंग तयार असते याची.
आणि याचा आपल्याला खर्च साधारण किती येतोय बनवायचा झाला?
खर्च आपल्याला खर्च म्हणजे मल्चिंग करून किंवा म- शेतीची मशागत करताना शेणखताचा वापर जादा प्रमाणात करावा लागतो या व्हरायटीला.
हा, बरं, आपल्याला याचं सुरुवातीपासून आता तुम्ही स्वतः प्लॉटचं व्यवस्थापन केलेलं आहे, मग सुरुवात एखाद्या नवीन शेतकऱ्यांना जर करायची झाली तर सुरुवातीपासून कशा पद्धतीने याचं व्यवस्थापन केलं पाहिजे?
हम्म. हा. व्यवस्थापन म्हणजे मशागत चांगल्या प्रकारे पलटी मारून शेणखत घालून मशागत करून घेणे, नंतर दोन तीन वेळा उबाड खणून रान तापवून घेणे, नंतर सरी एक पाच साडेपाचच्या आसपास सरी सुटली पाहिजे, कारण हे जे जेवढं पसरल तेवढं जादा उत्पन्न मिळत जाते.
हम्म. हा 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 उत्पन्न भेट. आणि त्याच्यानंतर ना तुम्ही लागवड ह्याची बी पासून केली का रोपं तयार करून?
नाही नाही नाही, रोप नाही, बी टोकूनच अंकुरचं डॉली म्हणून ते अं, बीच मिळतं.
बी मिळत. हा, तुम्हाला ह्या क्षेत्रासाठी किती बियाणं लागलं?
या क्षेत्राला आम्हासनी साधारणतः पावशेर, एक पावशेर म्हणजे अडीचशे ग्रॅम हा बियाणं लागेल.
म्हणजे अडीचशे ग्रॅम पर्यंत बियाणं लागले तुम्हाला. आणि मर वगैरे झाली नाही काय ना संपूर्ण?
मर टेम्परेचरच्या ह्याच्यात मर होती, तसं गॅप पडतो, पण ह्याचं जेवढा सप्ताह पातळ पेरा असेल तेवढं ते पसरत जाते.
म्हणजे बिया
एवढं काय रो रोप तीन फुटाच्या अंतरानं बिया टोकल्या.
एका आपल्या ह्याच्यामध्ये किती बिया टोकल्या तुम्ही? तीन फुटाच्या अंतरानं.
हा, एकच एक एकच.
बी एक वापरली का दोन वापर? एका ठिकाणी एकच बी. म्हणजे संपूर्ण सगळे उगवण झाली का त्याची?
उगवण त्याची चाराने कमी झाली पण अं, त्याचं वेलवर्गीय असल्यामुळं ते गॅप भरून विस्तार जादाच होतो.
होय. हा, म्हणजे विस्तार जास्त होतो, विस्तार जादा होतो त्यामुळं बरोबर.
जेवढा गॅप असेल तेवढा बरोबर
आणि चालू किती दिवसात चालू होते आपल्या लागवडीपासून?
गॅप राहतच नाही. पासष्ट पासष्ट दिवसानंतर बरोबर चालू.
त्याचं उत्पादन चालू झाल्यानंतर ना तिथून पुढच्या फवारण्या किंवा त्याचं व्यवस्थापन किडींचं रोगांचं कसं केलं तुम्ही?
किडींचं रो अं, म्हणजे ह्या व्हरायटीला जास्तीत जास्त नागाळी, पांढरी माशी, हिरवी आळी एवढाच त्रास आहे.
हम्म. हा हा
त्याचं औषधं मिळतात बाजारात.
म्हणजे फवारण्या कशा पद्धतीने केल्या तुम्ही?
फवारणी पंधरा दिवसात एकदा तरी फवारणी करावीच लागते.
होय.
पांढरी माशी, लाल कोळी आणि नागाळी आणि हिरवी आळी.
हम्म. आता तुम्हाला आणि हे झालं किडी, रोग काय येतात कुठले?
रोग तसं नाही, नियंत्रण फक्त ह्याचं नागाळी, हा हा किडीच, रोगाला नाही लय बळी पडत.
हम्म. हा, म्हणजे किडींचंच नियंत्रण ठेवलं पाहिजे, रोगाला जास्त प्रमाणात बळी नाही पडत.
आणि तुम्हाला उत्पन्न आता चालू झाले पासून किती उत्पन्न तुम्हाला निघालं याच्यातून?
आत्तापर्यंत मला स- सातशे किलो पहिला बहार निघालाय मला.
निघालं. किती तोडे झाले?
थोडं अं, एकच तोडा झाला याचा.
एकच तोडा झालाय
पासष्ट एक हजार रुपयेपर्यंत उत्पन्न मला मिळालं.
एका तोड्यातनं.
हम्म.
मग आता ह्याला कालावधी किती झालाय लागवड केल्यापासून तुम्ही?
लागवड केल्यापासून तुम्हाला सांगतो की पासष्ट म्हणजे आत्ता ह्यो अं, तिसरा महिना चालू झाला, म्हणजे नव्वद दिवस झालेत पूर्ण.
नव्वद दिवस झाले, म्हणजे पासष्ट दिवसांनी चालू होतोय.
हम्म. हा चालू.
म्हणजे पहिला तोडा शेतकरी मित्रांनो यांचा झालेला आहे आणि सातशे किलो पर्यंत माल यांना निघालेला. आणि मार्केटमध्ये याची आवक कशाप्रमाणे?
आत्ता कसं आवक जावक आत्ता ह्याची कमीच आहे मार्केटला आवक, त्यामुळे सत्तर ऐंशीचा रेट लागतोय सरासरी दहा किलो.
कमीच आहे. लाख म्हणजे मागणी आणि चांगली आहे मार्केटमध्ये त्याला.
हो, चांगली आहे, चांगली.
किती दिवसापर्यंत चालेल असा तुम्हाला अंदाज आहे?
ते सहा महिने तरी प्लॉट ह्यो चालतो. सहा ते न- व्यवस्थापन चांगलं असेल तर नऊ महिने सुद्धा चालतो.
हम्म नऊ महिने सुद्धा चालू शकतो. म्हणजे त्याची ट्रीटमेंट काळजी जर व्यवस्थित घेतली तर अंदाजे जर तुम्ही सहा महिने त्या आपण नऊ महिन्यापर्यंत हा प्लॉट चालतो तर मध्य धरला आपण आठ महिन्यांमध्ये तुम्ही याच्यातून किती उत्पन्न अंदाजे काढू शकता?
हा हा बरोबर. हा अंदाजे तरी हे जे तीन साडेतीन टनाच्या वर माल जाणारच या.
जाणारच. म्हणजे तीन साडेतीन टनापर्यंत मित्रांनो माल निघू शकतो या प्लॉटमधून. प्लॉटची ग्रोथ सुद्धा चांगली केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही रासायनिक गोष्टी झाल्या, सेंद्रिय काय ह्याच्यामध्ये वापरता का?
हा सेंद्रिय वापरतो की गोमूत्र महत्वाचं गोमूत्र.
हम्म
आपल्याकडे गाय आहेत, गावठी गाय आहे, तिचं गोमूत्र वापर होतो दहा पंधरा दिवसांना एकदा सोडतोच मी.
हा वापरता तुम्ही. अजून काही असं तुम्ही वैयक्तिक काहीतरी ह्याच्यात वेगळं करता का प्लॉटमध्ये?
नाही नाही, वेगळं असं काय म्हणजे दोरा बांधूनच त्याचं वेलवर्गीय प्रोसिजर त्याची पहिली जी आहे दोरा लावून वर चढण्याची, ती केल्यानंतर त्याला लय काय व्याप करा लागत नाही.
होय होय बरोबर आहे. हम्म करावं लागेल. नाही, शेतकरी कसे असतात, प्रत्येक शेतकऱ्याचं काहीतरी माइंडसेट वेगळा चालतो.
हा हा
तो नाविन्यपूर्ण पद्धतीने आपल्या शेतीमध्ये नवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न करतो. तशा पद्धतीने तुम्ही काय केलं का हे संपूर्ण कृषीच्या मदतीने चाललंय, म्हणजे नाविन्य असं काही वेगळं नाही.
हो, कृषीची कृषीची नाही नाही नाही.
तर मित्रांनो चांगल्या पद्धतीने यांनी प्लॉट आणलेला आहे. सातशे किलो पहिला तोडा झालेला आहे. तीन ते साडेतीन टनापर्यंत यांना अंदाजे उत्पन्न निघण्याची अपेक्षा या प्लॉटमधून आहे आणि निश्चितच प्लॉटमधून अशा पद्धतीचं उत्पन्न निघू शकतं. मित्रांनो प्लॉट बघू शकता संपूर्ण याची कशा पद्धतीनं नियोजन यांनी केलेलं आहे आणि चांगला निरोगी असा प्लॉट यांचा आलेला आहे. तर या ठिकाणी हे कशासाठी केलंय, तर हे कशासाठी तुम्ही केलेलं आहे इथे या ठिकाणी?
ही बारकी पाखरं फुलं खायला लय जमवते त्याला, म्हणून त्याचं पंखाचं ते आता तुटलंय त्याचं ते हे ह्याला थटलंय.
होय, हा म्हणजे कशा पद्धतीने काम करत होतं?
तर हे वारा आल्यानंतर फिरते,
हे फिरते आणि हे याला कडी जोडली की हे या पत्र्याला तटलं की आवाज येतो जोरात.
म्हणजे त्यामुळे पक्षी हलतात यातले
हम्म पक्षी आला. ती त्या पद्धतीने केलं.
बोलते. आणि परागीकरणासाठी याच्यामध्ये तुम्ही काय म्हणजे जर
नाही, परागीकरणाला काय होतंय माहिती आहे का, भरपूर प- आपलं वडाकडं असल्यामुळं मधमाश्या भुंग म्हणा भरपूर येते तिथे.
हम्म म्हणजे परागीकरणासाठी काय वेगळं करण्याची गरज नाही,
वेळ करायची काय गरज नाही. आणि शक्यतो आपण लय रासायनिक अ, ह्याचा वापरच करीत नाही.
केलेला नाही. नाही मग मग ते मधुमक्षिका ते ट्रॅप लावतात ना, त्याच्यामुळे पण चांगल्या पद्धतीनं परागीकरण होतं.
हा हा होतोय की, बरोबर. पण आपल्या इथे क्षेत्रच नैसर्गिक असल्यामुळं मधमाशांचं प्रमाण भरपूर आहे.
होय.
हम्म.
मार्केटला तुम्ही हे क- कसं पाठवता? स्वतः घेऊन हात विक्रीनं विकता का मार्केटला पाठवता?
नाही, हात विक्रीनं बी निम्मा अर्धा माल विकतो, निम्मा अर्धा मार्केटला जातो.
मग शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? मार्केटला पाठवलं पाहिजे का हात विक्रीनं फा- विकल्यानंतर ना?
नाही नाही नाही, क्वालिटी मालाची असेल तर शेतकऱ्यांना बाजारातच विक्री करावी.
हात विक्री केल्यानंतरच म्हणजे उत्पन्न चांगलं मिळू शकते.
चार पैसे उत्पन्न मिळते.
बरेच शेतकरी
तीस रुपये पावशेरनं सध्या आता सुरुवातीपासून आतापर्यंत तीस रुपये पावशेरनं चालू आहे.
होय हात विक्रीला चांगलं म्हणजे तीस रुपये पावशेरना जरी धरला तरी एक किलोचा रेट काय झाला?
हात विक्री. हम्म एकशे वीस.
एकशे वीस रुपये किलोपर्यंत शेतकरी मित्रांनो तुम्ही जर हात विक्रीनं विकलं तर उत्पन्न चांगलं काढू शकता. तर अशा पद्धतीनं मित्रांनो तुम्ही जर प्लॉट केला या घेवड्याचा, आवक बाजारामध्ये कमी आहे आता आणि मागणी भरपूर प्रमाणात असल्यामुळे हा प्लॉट करणं आणि ही भाजी करणं सर्वात महत्त्वाचं आहे. आणि आता आपण या शेतकऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार अ, मशागतीपासून ते काढणी उत्पन्नापर्यंत कशा पद्धतीने याचं व्यवस्थापन केलं जातं या संदर्भातली माहिती घेतलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.